Mahableshwar Panchgani रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून डांबरी रस्त्यावरील डांबर निकृष्ट दर्जात वापरण्यात आल्यामुळे खडीवरती येऊन रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. mhahableshor पाचगणी रस्त्यावर सध्या हे चित्र दिसत आहे. या रस्त्याचे काम दोन महिन्यापूर्वीच झाले असून पावसाळ्याच्या सुरुवातीलाच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे महाबळेश्वरमध्ये येणाऱ्या पर्यटकांना व टॅक्सीधारकांना व दुचाकीधारकांना आपला जीव मुठीमध्ये धरून वाहन चालवावे लागत आहेत. काही दिवसापूर्वीच रस्त्याचं काम सुरू असताना Satara newsने यावर आवाज उठवत काम निकृष्ट असल्याची बातमी प्रकाशित केली होती, परंतु प्रशासनानं याची दखल घेतलेली नाही असं चित्र सध्या दिसून येत आहे. प्रशासन आता तरी दखल घेणार का की जीवितहानी झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार असा सवाल स्थानिकांना पडत आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.